असलेनी जसं सांगितलेलं आहे की त्यांना पाच दहा कोटीची ऑफर होती वाल्मिक कराडचे इन्काउंटरसाठी तो मी कालच सांगितलं होतं की शंभर टक्के होऊ शकते पण पाच कोटी किंवा पन्नास कोटी पण पन देऊ शकते क्योंकि आज वाल्मिक कराडकडे धनंजय मुंडेचे आणि खूप काही मंत्री आमदार लोकांचे ते काले चिठ्ठे आहे त्याच्यामध्ये भीतीसाठी हे लोक असं करू शकतात आणि गृहमंत्री साहेबांना मी एकच सांगू इच्छिते विनंती करते निवेदन करते की तुम्ही जे पी एस आय कासले आहे त्यांना तुम्ही पोलीस संरक्षण द्या त्यांना त्यांचे त्यांचे जे पद आहे तुम्ही परत द्या त्यांची नोकरी तुम्ही परत द्या आणि त्यांच्याकडे जे पुरावे आहेत सगळे घेऊन त्याची सखोल चोक्शी करून जे जे लोकांचे पुरावे आहे आज बीडचा इतिहास आहे खूप मोठे मोठे मर्डर झालेले आहे मा खूप मोठे मोठे लोकांचे मर्डर झालेले आहे आत्महत्या करण्यासाठी प्रव्रत खूप खालची पातळीवर जाऊन जे आत्महतरेल आपले अंगावरती शहारे येतील असे असे घाणेडे कृत्य बीडमध्ये झालेले आहे माझ्याकडे पण पूर्ण हिस्ट्री आहे तिकडची पण मी आता तोंड उघडणार नाही क्योंकि मलाही सुद्धा न्याय भेटत नाही मी कोणाकडे जाऊ अशी आज माझी परिस्थिती आहे तो आज जसे पी एस आय असले कोणी छोटा व्यक्ती नाही आहे तो त्यांना तुम्ही संरक्षण द्या त्यांची नोकरी परत द्या आणि त्यांच्या ते जरी झाला तो पोलीस लोकांना क्यू निलंबित करण्यात या येतात पोलीस लोकांची नोकरीवरती कशाला येतात अरे तुम्ही तुम त्यांची चोक्शी करा ना जे त्या सांगतात त्यांची